कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
का आम्ही काही दरोडेखोर नाही, चोर नाही, उचक्के नाही किंवा आम्ही अजमल कसाबच्या टोळीतले नाही, दाऊदच्या टोळीतले नाही. आम्ही शेतकरी आमचा हक्क मागायला आलेलो आहे. आमची भूमिका एकच आहे की सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते सरकारनं पूर्ण केलं पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी सध्या प्रचंड अडचणीतून जातो आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. दुसऱ्या बाजूला सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये डिफरन्स भाव फरक दिला पाहिजे. उसाला एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे, अन्यथा कारखान्यावर कारवाई केली पाहिजे. कांदा, दूध आणि धानाला अनुदान दिलं पाहिजे. त्याचबरोबर कल्याण भागामध्ये रेल्वेच्या नावाखाली झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे, तर त्या लोकांना बेघर न करता त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. त्याचबरोबर शेतीला पूर्णवेळ वीज मिळाली पाहिजे. जंगली जनावरांचा त्रास आम्हाला प्रचंड होतो शेती पिकांना, म्हणून शेतीला मजबूत कंपाऊंड दिलं पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहे. अरबी समुद्रामध्ये आम्ही आमच्या कर्जाचे सातबारे बुडून आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करणार आहे. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही तुमचं देणं लागत नाही अशी आमची भूमिका आहे. आता आम्ही पनवेलच्या ज-, जवळ आहे. या मंदिरामध्ये सगळे मुक्कामाला रात्री शेतकरी थांबलेले आहेत. बुलढाणा पोलिसांनी काल कहर केला, मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना अटक केली. जवळपास अडीचशे गाड्या बुलढाण्यामध्ये थांबवल्या, चालकांना अटक केली, मालकांना अटक केली. तरी सुद्धा भूमिगत मार्गाने गनिमी काव्याने इथं शेतकरी पोहोचलेले आहे. आणि आता पोलीस म्हणतात की आम्ही तुम्हाला इथून जाऊ देणार नाही, आमची भूमिका ठाम आहे, आम्ही इथून जाणार, वेळ प्रसंगी आम्हाला गोळ्या घाला, रक्ताचे पाट वाहतील जर आम्हाला अडवाअडवीचा प्रयत्न केला तर.
मुंबईमध्ये काही कार्य
मला इथली काय पोलिसांची भूमिका आहे त्याच्यानंतर सगळ्या पुढच्या भूमिका स्पष्ट होतील. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहे, इथं जर काही इथल्या शेतकऱ्याच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न पोलिसांनी केला तर महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरेल.
बरेच कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहेत महाराष्ट्रामध्ये. मुंबईमध्ये मोठा
पुनर्वसन मंत्र्यांनी विधानसभेत कबुली दिली की रोज दहा शेतकरी जवळपास आत्महत्या करतात. सरकारला थोडी लाज वाटली पाहिजे. रोज दहा शेतकरी आत्महत्या करत असताना जर आपण शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देऊ शकत नाही, त्यांची कर्जमुक्ती करू शकत नाही आणि औरंगजेबाची कबर काढायची का नाही याच्यावर चर्चा तुम्ही करता. औरंगजेबाची कबर काय मागच्या महिन्यात बसली का? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये शेकडो वर्ष झाली. आज मुख्य प्रश्नापासून लक्ष डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटाची वाट सरकारने पाहू नये. अन्यथा जर आम्ही आत्महत्या करच्या मूडमध्ये आहेत सगळे शेतकरी, मरताव क्या नाही करता? जो माणूस मरायला तयार असतो तो मारायला तयार असतो. आमच्या संयमाचा अंत पाहू नका, आम्हाला मुंबईच्या दिशेनं जाऊ द्या आणि आम्हाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करू द्या, अशी आमची भूमिका आहे.
सरकार
सरकारला मुळामध्ये शेतकरी त्यांच्या अजेंडावरच नाहीये. सरकारच्या डोक्यात अंबानी, अदानी, उद्योगपती, आमदार, खासदार याच्या पलीकडे नाही. आणि शक्तीपीठ महामार्ग असे महामार्ग करायचे, त्याच्यातून पैसे मिळवायचे, ते पैसे निवडणुकीत आणायचे. शेतकऱ्याला मदत करून काय मिळणार आहे? त्यामुळं शेतकरी दुर्लक्षित आहे सरकारच्या दृष्टीने आणि सरकारचं लक्ष शेतकऱ्याकडे गेलं पाहिजे, म्हणून हे सत्याग्रहाचा अधिकार जो बाबासाहेबांनी दिला तो आम्ही वापरतोय.
तुम्ही तुमच्या.
बिलकुल ठाम आहे. हे बघा, कधी ना कधी मरायचं आहे. साठ सत्तर वर्षांनी मरायचंय, ऐंशी नव्वद वर्षांनी मरायचंय आणि आज आता या क्षणाला पोलिसांच्या बंदुकीच्या गोळीत मरायचंय. हे ठरवून जगणारे आम्ही लोक आहेत. शंभर शंभर केसेस आम्ही अंगावर घेतल्या शेतकऱ्यांसाठी. शहीद भगतसिंगांनी, सुभाषबाबूंनी, क्रांतिसिंह नाना पाटलांनी स्वातंत्र्यासाठी जसं बलिदान दिलं तसं शेतकऱ्यांसाठी आज बलिदान द्यायची आमची तयारी आहे.